नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सर्व? मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. आजचा दिवस तुम्हाला सुख समृद्धीचा, आरोग्याचा व भरभराटीचा जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर चला मग, आज आहे 4 फेब्रुवारी, रथसप्तमीचा दिवस आणि आमच्या गावात आहे आज खंडोबाचं लग्न. तर इथं 5:45 वाजलेले आहेत आणि खंडोबाचं लग्न सोहळा संपन्न झालेला आहे आणि इथं आता फटाके फुटत आहे आणि हे झाल्यानंतर मग नंगर तोडणं चालू होणार आहे. आणि इथं बघा, आता नंगर तोडणं चालू आहे. ज्याच्या तकदीरात असले त्याच्याच त्यांना तुटते नंगर. तर आता इथं चालू आहे ट्राय सर्वांचंच, एक एक जण एक एक जण चालू आहे ट्राय करणं. तर इथं चालू आहे आता. आता इथं झालेलं आहे आता आपला नंगर तोडून. लेडीज चालू आहे दर्शन घेण्यासाठी. तर या दादाच्यानं तुटलेला आहे नंगर, तर इथं दर्शन घेतात त्या दादा. दर्शन झाल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर दूध उतू गमवायचं होतं. तर आज आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा दिवस भगवान सूर्याचा जन्मदिवस असं मानलं जातं. सूर्यदेवांना समर्पित असा हा दिवस असतो. आपल्याला असं वाटतं सूर्य उगवला, उजेड झालं, सूर्य गेल्यानंतर अंधार होते, रात्र होते. पण हेच विचार करा, जर सूर्यदेवता आपल्या आयुष्यामध्ये नसले असते तर आपल्याला संपूर्ण आयुष्य अंधारातच घालवावं लागलं असतं. पण खरंच सूर्यदेवाचं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि हा दिवस सूर्यदेवाला समर्पित असल्यामुळे आणि सूर्यदेवाची पूजा केल्यामुळे इच्छित फलप्राप्ती होत असते. पद्मपुराणात असं म्हटलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली होती, म्हणून रथसप्तमी हा दिवस भगवान सूर्याचा जन्मदिवस असं मानलं जातं. आपण दररोज जरी आंघोळ केल्यानंतर एक लोटा जल सूर्याला समर्पित केलं तर खूप भाग्याची गोष्ट आहे. खरंच दररोज करत जा, एक लोटा जल सूर्यदेवताला वाहत जा. रथसप्तमीपासून दिवस थोडा हळूहळू वाढायला चालू होते, ऊन तापायला चालू होतं. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवता रथामध्ये विराजमान झालेले असतात. त्यामुळे सर्वात पहिले आपल्याला अग्निदेवांना दूध अर्पित करायचं असतं. आणि आता इथं आपल्या मस्त गौऱ्या पेटलेल्या आहेत आणि मी पूजा करून घेणार आहे आता.
आता वाजलेले आहेत 4 आणि इथं माझी मस्तपैकी झोप झालेली आहे. तुम्हाला चेहऱ्यावरून वाटतच असेल. तर 4 वाजता उठली. रीती म्हणत होती मम्मी भूक लागली, तर तिच्यासाठी बनवत आहे आता मी पोळीचा चुरमा म्हणजे चिवडा, तिखट चिवडा. तर तिला हा तिखट चिवडा खूप आवडते. कुठं कुठं त्याला भाकरीचे तुकडे म्हणतात, तर आमच्या इकडे पोळीचा चिवडा म्हणतात त्याला विदर्भात. आणि तिला खूप आवडते. कधी कधी ते स्कूलमध्ये पण नेते सकाळी बनवून. आणि तिला गूळ चुरमासुद्धा आवडते, गूळ टाकून असा मिक्सरमधून केलेला बारीक, ते पण नेते ते टिफिनमध्ये. पोळी भाजी तरी दिली तर ती वापिस आणते ते, पण हे कधीच वापिस येणार नाही. हे आवडीनं खाते आणि तिला आवडतं. तर इथं आपला आता चिवडा झालेला आहे पोळ्याचा तयार, खूप छान झालेला आहे. तुम्ही पण या खायला आपल्या यूट्यूब फॅमिलीला. आणि कोणाकोणाला चिवडा आवडतो पोळ्यांचा कमेंट करून नक्की सांगा. आम्ही काही दररोज बनवत नाही, आज होत्या पोळ्या शिल्लक उरलेल्या म्हणून बनवला, नाहीतर असं डेली काही बनवत नाही. एखाद्या वेळेस तिने जर म्हटलं असं टिफिनसाठी तर ताजी पोळी बनवून तिला द्यायचा असतो, कारण काही जास्त मी असे शिल्लक पोळ्या बनवतच नाही, मोजक्याच असतात आपल्या पोळ्या. एखादी उरली तर त्याचा बनवायला पण पुरत नाही. का आपल्या खेडेगावात असे एक अर्धी पोळी उरली तर त्याला खूप ऑप्शन असतात. बाहेर कुत्रे असतात, ढोरं असतात, गाई असतात, कोणाला पण आम्ही असे लावून देत असते, कारण अर्धी एक पोळी उरली तर काही बनवायला पुरत नाही त्या चिवडा. आणि मी याच्यावर मस्त बारीक कट करून कांदा घेतलेला आहे आणि दही घेतलेलं आहे थोडंसं, छान लागते. तुम्हाला पण आवडते का दह्यासोबत? आणि सकाळी काही आता क्लिनिंग केली नव्हती मी, कारण झोपच होती डोळ्यामध्ये. सकाळी लवकर उठलं होतं, रात्री झोपसुद्धा झाली नव्हती. खंडोबाचं जागरण होतं, खूप गावची वाघे मंडळी आली होती जागरणासाठी. मस्तपैकी त्यांनी पण सुद्धा गोंधळ घातला, छान गाणे म्हटले आणि छान झालेला होता आपला खंडोबाचा कार्यक्रम. अगोदरच्या दिवशी पंगत असते आणि दुसऱ्या दिवशी असते सकाळी देवाचे लग्न. तर आज 5:45 लागलेलं होतं देवाचं लग्न, छान झालेलं होतं. आणि ज्यांनीसुद्धा ते नांगराची कळी तोडलेली असते त्यांना पूर्ण गावात फिरवतात आणि ज्यांनीसुद्धा नंगर तोडला त्यांना ते कळी अशी घरी देतात त्यांच्या पूजा करायसाठी. तर इथं बोलता बोलता आपली क्लिनिंग झालेली आहे आणि संध्याकाळची झाडझूड वगैरे सर्व झालेलं आहे. आणि इथं चालू आहे आता आपली संध्याकाळची दिवाबत्ती. आता देवाजवळ दिवे लावून घेते मी, तुळशीजवळ, देवाजवळ, आणि मग नंतर स्वयंपाकाला लागते.
आता मी इथे एक लोटा पाणी घेते भरून आणि याचा उपायसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. सकाळी जेव्हा आपला नंगर तुटलेला होता तेव्हा त्याच्या खाली जी हळद असते ना, तर ती मी आता हे पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि हे बघा, यामध्ये खोबरं, खारका असं सुद्धा असते, तर हे खाण्यासाठी घेतले मी, प्रसाद असते हा. तर देवाच्या इकडे पाठ करू नये म्हणून थोडी साईडला बसली. आणि हे जे पाणी आहे ना, हे आपल्या सर्व घरामध्ये शिंपून द्यायचं. याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभते. तर मी आता इथं सर्व घरामध्ये पाणी शिंपून देणार आहे. तुमच्या गावामध्ये सुद्धा नंगर तुटत असेल तर त्याच्या खालची जी हळद असते ना, ते आणायची घरी आणि संध्याकाळी सर्व घरामध्ये शिंपून द्यायचं आपल्या घराच्या सुख शांततेसाठी. तर हे पण मी काही असं माझ्या मनाने नाही करत, महाराजनी सांगितलेलं आहे मला. नाहीतर म्हणसान तुला काय समजते असं तसं, तसं काही नाही आहे. हे मला महाराजांनी सांगितलेलं आहे म्हणून मी करत आहे. इथं आपली आजी झोपलेली आहे, आजीची रूम आहे. आजी म्हणते लाईट बंद कर, तर लाईट बंद करते आता. आता राहिलेलं आहे आपलं किचन. किचनमध्ये सुद्धा शिंपडणार आहे सर्व घरामध्ये. किचन, इकडच्या रूम, वरची बेडरूम, सर्व घरामध्ये पाणी शिंपून घेणार आहे पहिले. आता चालू आहे आपल्या स्वयंपाकाची तयारी. तर इथं मी आता मिसळचं वरण करणार आहे. डाळ देते आता कुकरला लावून आणि मी त्यातच टाकत असते सर्व हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कांदा, शेंगदाणे आणि यामध्ये सोबत मस्त भाकरी बनवणार आहे. तर आता इथं स्वच्छपैकी डाळ धुवून घेणार आहे. आणि हे जे नळ आहे ना, इथं आपला एक बोरवेलचा नळ आहे आणि दुसरा आहे टाक्यातला नळ, म्हणजे वरच्या टाक्याचा नळ. तर नाहीतर म्हणसान हे पाणी कसं आहे, कुठून आहे आणि तुम्ही जसं स्वयंपाकासाठी वापरता, तर हा आपला बोरचा नळ आहे म्हणून मी इथचं पाणी स्वयंपाकाला वापरते. फक्त त्यांना डाळ शिजत नाही म्हणून डाळ शिजायसाठी मी गोड पाणी वापरणार आहे. तर इथं आता देणार आहे आपला कुकर लावून. त्यामध्ये मी आता हळद अगोदरच टाकून देणार आहे सर्व मागून. फक्त काय लसण, जिरं आणि थोडंसं तिखट याचाच तडका देणार आहे. मिरच्या टाकलेल्या आहे पण थोडंसं टाकणार आहे लाल तिखट. आपापल्याकडची पद्धत असते भाजी बनवायची. आता आमच्या विदर्भात अशी बनवतात, तुमच्या इकडे कशी बनवतात काय माहिती. आता देते मी कुकर लावून आणि हे आपली लाईटवरची शेगडी आहे त्यावरतीच ठेवणार आहे. गॅसवरती काही आता बनवत नाही स्वयंपाक, शेगडीवरतीच बनवणार आहे. आणि या शेगडीचा काही शॉक वगैरे काही लागत नाही. तर इथं झालेली आहे आपली आता डाळ बनवून, शिजून, बनवून नाही झाली बरं, शिजून झाली. आणि इथं भाकरीसाठी पाणी ठेवलं आहे मी, कारण यावेळेस आहे ना भाकरीचं पीठ खूप जाडं जाड दिलेलं आहे दळून, तर त्याची काही अशी भाकर असं व्यवस्थित येत नाही, म्हणून थोडंसं गरम पाणी टाकलं त्यामध्ये की त्याची भाकर मस्त येते. तर इथं आता भाकरीसाठी कागद कापून घेते मी. मला काही अशा हातावरच्या भाकरी येत नाहीत, जमत नाहीत.
चाकू केलेला आहे गरम. झालेला आहे आपला आता गोल आकार भाकरीच्या आकारासारखा कागद. तर इथं मस्त आता उकळी आलेली आहे पाण्याला आणि हे देणार आहे ते ज्वारीच्या पिठामध्ये मिक्स करून. याने लवकर अशा भाकरी म्हणजे तुटत नाही, काही नाही. जाडही पीठ असलं तरी छान येतात भाकरी. आणि असं कुठं कुठं एकदम बारीक पतल्या करतात भाकरी पोळ्यासारख्या, पण मी केवढ्या पतल्या नाही बनवत, थोड्या जाडसरच ठेवणार आहे, कारण मला असं कडक भाकर आवडते. तर इथं आता आपली भाजी झालेली आहे मस्तपैकी. तुमच्याकडे पण करतात का असं मिसळचं वरण भाकरी? नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं चालू आहे आता आपलं भाकरी बनवणं. साईडनं मी आता कांदा, टोमॅटो आणि गाजर हे कापून घेतलेलं आहे. म्हणजे पहिली भाकर झाली की मग मिस्टरांना पहिले, मग मुलीला, असं चालू आहे आता एक एक काम. त्यांचं झालं म्हणजे मग आपलं चालू जेवण. तर माझी भाकरी बनवण्याची पद्धत बघा. <laughs> आणि गॅसपेक्षा आहे ना शेगडीवरती छान होतात भाकरी आणि शेकल्यासुद्धा छान जातात. कारण हा तार आहे ना रिंग भाकरी शेकायचा, हा जर आपण असा गॅसवरती ठेवला ना तर भाकर अशी त्या रिंगची अशी जे हे असतात ना खाचे, ते लागतात भाकरीला. आणि याच्यावरती कसं आपल्या चुलीवरचा जसा कोळसा असतो त्याप्रमाणे याच्यावर भाकर शेकल्या जाते, तर छान होतात त्या शेगडीवरती भाकरी. तर हे बघा आपल्या भाकरीला इथं मस्त पोपडा आलेला आहे आणि भाकरसुद्धा झालेली आहे आपली. आता चालू आहे आपल्या मिस्टरांचं वाढून देणं, म्हणजे जेवायला देणं, आमच्या इकडे वाढून देणं म्हणतात. छान आलेला आहे आपल्या भाकरीला पोपडा. आणि आता यांचं झाल्यानंतर मी पण जेवून घेणार आहे. तर बाय बाय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चालू आहे आता आपल्या तनिषाचा झोका देणं. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. आणि मी हे डोळ्याला काय लावते ते सुद्धा सांगा कमेंट करून.